नमस्कार मित्रांनो, आज आज ब्लॉगची सुरुवात मी जेवण करायला. जेवण करणार आहे आता इथं बसून मी एकदम मस्तपैकी तुम्हाला दाखवतो नंतर जेवण करायचं. तर मित्रांनो, मी आता जेवण करून आलो आहे. आता निवांतपैकी आता इथं आलेलो आहे. जेवण झालं आहे, आता सगळं झालेलं आहे. आणि मी मी दररोज आता व्हिडिओ टाकणार आहे, रोज टाकणार आहे व्हिडिओ. तुम्ही रोज बघत जा, रोज मी व्हिडिओ बनणार आहे, रोज ब्लॉग टाकणार आहे आणि माझ्या व्हिडिओला सपोर्ट करत जा. भेटूया नंतर पुन्हा अजून थोड्या वेळानंतर.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करीत आहे. गार हवा सुटली. भेटूया नंतर. उद्याच्याला मी व्हिडिओ अजून दुसरा बनणार आहे त्याच्यापेक्षा चांगला. तरी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.